तुम्हाला एक सांगू, आपण आपण जो ट्रॅक्टर काढला, एवढी रेस दिली ना मी, काय आलं माहिती का, ट्रॅक्टरचं ते टायर आहे ना फुटून गेलं.
काय? हा हा फुटलं का?
ज्यूस पाजा ना, घामा घोस नाही झालं तर ट्रॅक्टर वड वडून.
चला आता इथं सगळ्यांना राजू फेमस गोलेवाला यांचा गोळा खायचा आहे, ज्यूस प्यायचा आहे.
गोळा खायचा.
तुला गोळा खायचा, तुला काय गोळा खायचा का ज्यूस प्यायचा?
हा, गोल.
गोळा. बर, किती जण आहे?
सगळ्यांना ज्यूसच प्यायचा ना? आठ आठ आहे.
बर्फ चांगला आहे का?
एकदम फिल्टरचा पानी का है, जारचा पानी इकडे है, पीने का पी लो, देख के लो.
हा, चार पाच ज्यूस बनव पहिले, चार पाच. तुला काय घ्यायचंय? ज्यूस. तुला ज्यूस.
सब्जा बिब्जा टाका ज्यूस मध्ये.
तुला काय घ्यायचं रे?
अननस.
ज्यूस. हम्म राजू फेमस गोलेवाले. काय झालं? टायर कुठं फुटलं?
हे बघा,
अरे रे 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 रे,
तुम्हाला कोण सांगितलं होती रेस दिला?
अरे मग ते वावरामध्ये गुतला होता ना आपला ट्रॅक्टर,
एवढं जोरात रेस देत, हे बघा इथून फुटला माग.
फुटला का? नाही काय होत नाही माऊली, चल फुटलं तर आपण नवं टायर टाकून घेऊ.
हा, तेच म्हणत होतो तुम्ही.
हा चल गोळा खाऊन घेऊ पटक्यान.
बीस वाले में मजा नहीं पाएगा.
नाही नाही वीस वालाच द्या तुम्ही, बर का, वीस वालाच द्या, नाही तर तुम्ही आम्हाला कापून टाकाल, म्हणशील गिरायक मोठं आहे. टाक बरोबर त्याच्या अंगात. हा पडल. हा बाय, तनू आणि माऊली दोघे बर्फ बर्फ खेळायला लागून गेले. पहा आता पडल पडल पडल. थांब थांब थांब, धर. ए टारली लागल, टारली लागल. अरे हा
मामा, बरसावर बर्फ आहे, पाणी होऊन गेला.
टाक तनूच्या अंगात टाक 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 टाक. हे बस बस बस, इकडे इकडे इकडे. संपला बर्फ, संपला बर्फ. अरे बापरे, माझ्या अंगात फेकला का तू? चला बस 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 बस, पडल ती, पडल ती. कसा आहे? भारी आहे ना
आत्माच थंड झाला.
ज्यूस?
मामा, प्राची दिदी आली.
कुठे?
भारी आहे ना?
म्हणजे दिली.
भंगार माल रहता है, इसलिए पैसे ज्यादा लेता हूँ.
चाचा, आम्ही गरीब आहे.
ही जाएंगी. तुमची झाला तुझा.
मामा, माझे दहा रुपये, दहा
हा
जा, मी दे.
रुपये तुम्ही देऊन टाका.
अय काल देती धर ना, आम्ही देऊ राहिलो, धर
अगं नको देते मी एवढ्याची, घे.
आता कुठे सांभाळू मी? नाही सांभाळू.
धर ग.
हाय, अगं घे, मी देऊ राहिली.
नाही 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 नाही, सांभाळ.
बरं जाऊ दे, राहून दे, चाल चाचाला देऊन टाकू.
मी देते एवढ्याची आता.
बापा लय भारी, एकच नंबर.
बरं आता तुम्ही ना घरात बसा, आम्ही ना गावामध्ये जाऊन आलो. हा बर का, पेमेंट देऊन टाका.
ओके.
येऊ का चाचा?
हाँ हाँ.
हा.
हा.